सही है, मैंने कोई दूसरी बाइक लेके गया है।
हाय एव्हरीवन, तर कसे आहेत तुम्ही?
ये वाली बाइक में काफी अच्छी पावर भी है, हैंडलिंग भी है और मैं इसको उछाल भी सकता हूँ।
मी तर खूप छान आहे. आशा करते की तुम्ही पण सर्व खूप छान असतील आणि सर्वांना हॅपी संक्रांत.
काफी ज्यादा लाइट वेट है ना। अबे ये क्या, इसके ऊपर जाना है क्या? अच्छा यहाँ से जाना है ना।
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
ओए ये क्या रुक गया भाई यहाँ पर तो मैं सामने शीशा है, कोई मेरे को दिखाई नहीं दे रहा है।
तर माझी आज सुरुवात झाली आंघोळीपासून.
ये वाला नकली रास्ता है, असली रास्ता इस साइड से, ये वाला है असली रास्ता।
स्टार्टिंगला म्हटलं आज आंघोळ करून घ्यावं पटकन. पूजा केली आणि मग पुर आधीच मी पुरण डाळ शिजवायला ठेवली होती कुकरमध्ये आणि मग त्यानंतर आंघोळीला गेले आणि मग तोपर्यंत डाळ शिजवून झालेली होती.
है भाई साहब जंप लगा दिया एकदम खतरनाक तरीके से। आगे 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 शेर आ गए भाई, दाएं बाजू में सर शेर है, शेर आ गए शेर।
मग आले की पटकन पूजा केली आणि आता
ओके चलो भाई ऊपर आ गए बिल्कुल रोड पर।
पुरणाला चटका देते मी.
नहीं ऊपर जाना है, इतनी ऊंचाई पे है भाई असली रैंप चैलेंज।
चटका माहिती आहे ना तुम्हाला?
चलो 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 ऊपर चढ़ाता हूँ जल्दी से। ये लो भाई साहब ऊपर चढ़ा दिए।
तोवाला चटका नाही, पुरणाला द्यायचा चटका.
यार ये वाली जो बाइक है ना ये काफी ज्यादा लाइट वेट है और इसमें अगले में दो डिस्क है और पीछे वाले में भी एक डिस्क है।
झालं, आता थोडा वेळ लागतो साखर टाकल्यानंतर.
मतलब इसकी ब्रेकिंग भी काफी ज्यादा अच्छी है।
पुरणाला सुरुवातीला पातळ होतं साखर टाकल्यानंतर, मग ते नंतर व्यवस्थित घट्ट होऊन जातं.
अब इतनी ज्यादा ऐसे गाड़ी चढ़ाई है ना, बीच में अगर रोकना भी पड़ जाए तो आराम से रोक लेते हैं, क्योंकि भाई ब्रेक बहुत ज्यादा अच्छे हैं बाइक के।
तोपर्यंत त्याला हलवावं लागतं, नाहीतर खरा नाहीतर ते खाली चिटकून बसतं कढईला.
तो आप लोग क्या करो यार, जल्दी जल्दी मेरे को ये बताओ, बाइक से मुझे याद आया कि आप लोगों के पास कौन सी बाइक है, मतलब आप, आपके पापा के पास कौन कौन सी बाइक है बताना मेरे को। और जिस जिसके पापा के पास बुलेट है वो कमेंट बॉक्स के अंदर रेड बुलेट है वो कमेंट बॉक्स में बाइक लिखना।
बघा असं चालू आहे आहे त्याला असं सारखं हलवत राहावं लागतं.
और भाई साहब अगर आप लोग चाहते हो कि आप लोगों का भी मैं नाम यूज करूं नेक्स्ट वीडियो के अंदर, जैसा हम लोग हमेशा करते हैं, आप लोगों को भी शाउट आउट दूं, तो जाओ गाइस यार मेरे को जल्दी जल्दी जाके मुझे इंस्टाग्राम पर फॉलो कर लो, अपना नाम बताना वहां पर कि भाई साहब नेक्स्ट वीडियो में आप लोगों का नाम यूज करूंगा मैं, और साथ में अपने अपनी फॉलो भेजा करो।
मी थोडंच पुरण घालते कारण नैवेद्य देवाला तर थोडंच लागतं आणि आपल्याला घरी आम्ही दोघंच दोघंच खातो, दुसरं कोणी खातच नाही.
आप लोग क्या पता करो अपनी फोटोज नहीं भेजते हो, तो जाओ मेरे को इंस्टाग्राम पर फॉलो कर लो, डिस्क्रिप्शन में लिंक है, या फिर आप लोग मेरा यूजर नेम सर्च कर सकते हो सुमित ओपी।
दोन आहेत माझी मुलं, पण त्यांना नाही आवडत गोड, तर मग आमच्या दोघांपुरतं बस झालं नाही एवढंच, म्हणून मी थोडंच घालते.
तो जाओ यार इंस्टाग्राम पर फॉलो कर लो जल्दी जल्दी, और मैं भी जल्दी जल्दी इस रैंप चैलेंज को कंप्लीट करूं, जिससे हमारे पास वो खतरनाक वाली मस्त वाली घर आ जाए और जो बहुत ज्यादा खुश हो जाए।
आणि थोडी डाळ बाजूला ठेवावी लागते आमटीसाठी.
ओके भाई साहब अभी खत्म होने का नाम क्यों नहीं ले रहा है? कितना बड़ा रैंप चैलेंज है यार, अभी तक खत्म हो जाना चाहिए था इसको।
झालं आणि थोडा वेळ लगेच होईल घट्ट.
अबे ये देख रहे हो यहाँ पर, कहाँ पर शॉप है, कितनी अच्छी दिखाओ।
तर हे बघा अशा प्रकारे हे पुरण झालेलं आहे घट्ट.
क्या तीन साल से ये लोग
बघा रियांश बघा मध्ये मध्ये करतो, काम करू देत नाही, पप्पा पप्पा करतो. पप्पांनी सगळं काम सोडून याला घेऊन बसावं असं म्हणतो हा. आणि मी स्वयंपाक कसं करणार असं सारखं जवळ आल्यावर. तर पुरण थंड होईपर्यंत मी आमटी बनवते डाळीची. ही असं त्याच्या बाजूला पाणी निघालेलं आहे, त्याची मी आमटी बनवणार आहे. आणि याच्यात जिरा फोडणी दिलेली आहे, परत त्यात कांदा, लसूण, कोथिंबीर पेस्ट करून टाकायची यामध्ये आणि मग नंतर कांदा टाकायचा, मग नंतर काळं तिखट टाकायचं, चांगलं परतून घ्यायचं आणि त्यात आता टोमॅटो मिक्स करायचा. असं छान फिरवायचं आणि यावर आपण प्लेट झाकून घेऊया. पहिलं बारीक करते मी, सिमवर घेते आणि प्लेट झाक.
बघा तर मग असं छान मिसळलं ते. आणि हो का, मी थोडासा कढीपत्ता पण फोडणीमध्ये टाकते बरं का, यात छान लागतं. आता हे फिरवून पूर्ण टाकून देणार. त्यात गोड पुरण पण थोडं मिक्स करायचं. म्हणजे तिखट गोड लागतं. तर मग आता झाली डाळीची आमटी. आता आपण जाऊया पुरणाची पोळी करण्यासाठी. आता पुरणाची पोळी करायची. हे झालं, आता पीठ मळून ठेवलं होतं मी, पीठ मळून ठेवलं होतं, थोडं सॉफ्ट झालं नाही आणखीन, मग नंतर मी करणार. तर पहिली पोळी झालेली आहे. तर बघू पुढे काय करते, मला पोळ्याच येत नाहीत करता. चला, शेवटी पोळी फुगलेली माझी. चला मग झालं माझं पूर्ण स्वयंपाक झाला. आता किचन साफ करते मी. तर भात लावायचा राहिला माझा, तर पहिले पुसून घेते पटकन, फार घाम झाला होता, मग नंतर गरम गरम जेवण करताना भात लावायचा. हा.